चल ना बाई मूवी बघायला, या हिरोचा मूवी लागलाय, काय हिट आहे यार, अशा अनेक गोष्टी आपण ऐकतच असतो. मूवी म्हटलं तर तो हिरोचाच असं समीकरण आपल्या लोकांच्या डोक्यात अगदी फिट असतं. पण मूवी फक्त हिरोचाच नसतो, तर तो हिरोईनचाही असतो. आणि कधी कधी असेही चित्रपट येतात ज्यात हिरो नसतो तर फक्त हिरोईन असते आणि ती अख्खं मार्केट खाऊन टाकते. बॉलिवूड सोबत वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये फिमेल सेंट्रिक मूवी सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच टॉपच्या फिमेल सेंट्रिक चित्रपटांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, Kalakruti Media मध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवात करूया ती मराठी मूवीपासून. 2011 मध्ये समृद्धी पोरे दिग्दर्शित मला आई व्हायचंय हा चित्रपट आला होता, ज्यात उर्मिला कानिटकरनं लीड रोल केला होता. मूवीची पूर्ण स्टोरी सरोगसीवर होती. भारतातील वाढत्या सरोगसी पद्धतीबद्दल या चित्रपटात भाष्य करत परदेशी लोक भारतीय स्त्रियांचा सरोगसीसाठी कसा वापर करतात याची इमोशनल स्टोरी यात सांगितली होती. पुढे या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटाचा हिंदीत मिमी या नावानं रिमेक झाला, ज्यात क्रिती सॅनन प्रमुख भूमिकेत होती. हा मूवी छावा फेम डिरेक्टर लक्ष्मण उतेकर यांनी बनवला होता. हिंदीत 2011 मध्ये एक मूवी आलेला, नो वन किल्ड जेसिका. दिल्लीची प्रसिद्ध मॉडेल जेसिका लाल हिच्या हत्येवर या मूवीची पूर्ण स्टोरी होती. एका हाय प्रोफाईल क्लबमध्ये शेकडो लोकांच्या उपस्थितीत जेसिकावर गोळी झाडण्यात आली, पण तिचा मारेकरी कोण हे कोणीच सांगितलं नाही. पण जेसिकाच्या बहिणीने सबरीनाने लढा देत अखेर आपल्या बहिणीला न्याय मिळवून दिला होता. या चित्रपटात विद्या बालन आणि राणी मुखर्जी यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. पुढचा चित्रपट आहे kahaani. 2012 मध्ये विद्या बालनची प्रमुख भूमिका असणारा kahaani हा चित्रपट आला होता. खरं तर सस्पेन्स थ्रिलर असा हा चित्रपट असून फेमिनिझमवर हा चित्रपट नकळत भाष्य करून जातो. गरोदर असणारी स्त्री किंवा एकटी असणारी स्त्री कधीच कुणावर अवलंबून नसते. तिला विचारांचं, वागण्याचं स्वातंत्र्य असतं आणि मेल डॉमिनेटेड समाजात ती आपलं स्त्रीपण कसं टिकवून ठेवते आणि आपला सूड कसा पूर्ण करून घेते ही गोष्ट या चित्रपटात फार उत्कृष्टरित्या मांडली आहे. पुढचा चित्रपट आहे लिपस्टिक अंडर माय बुरखा. या चित्रपटातील चार भारतीय महिला मेल डॉमिनेटेड वृत्तीचा सामना करत असताना वैयक्तिक जीवनात बॅलन्स करण्याचा प्रयत्न कसा करतात यावर ही स्टोरी आधारित आहे. यामध्ये एकाच वेळी चार स्त्रियांच्या कथा सुरू असून प्रत्येक धर्मात किंवा समाजात महिलांना पुरुषांपेक्षा किती वेगळी आणि चुकीची वागणूक मिळते याचं दुर्दैव सत्य दाखवलं गेलंय. या चित्रपटात रत्ना पाठक, कोंकणा सेन शर्मा, अहाना कुमरा आणि प्लाबिता बोर ठाकूर यांच्या प्रमुख भूमिका होत्या. 2015 मध्ये राधिका आपटेचा parched हा चित्रपट आला होता, ज्यात वाळवंटातील महिलांचं जीवन कसं आहे, त्यांना समाजात कशी वागणूक मिळते, पितृसत्ताक कुटुंबात जगत असताना कोणत्या मानसिक शारीरिक अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो, यावर parched हा चित्रपटात भाष्य केलं गेलंय. इतकंच नव्हे तर एखाद्या स्त्रीला मूल होत नसेल तर त्यात सायंटिफिकली पुरुषातही कमीपणा असू शकतो यावरही भाष्य करण्यात आलंय. शिवाय बालविवाह, हुंडा, कुप्रथा, वैवाहिक बलात्कार, समलैंगिकता याबद्दल या चित्रपटात बोललं गेलंय. आता शेवटचा चित्रपट आहे बुरखा सिटी. मिडल ईस्टमधील मुस्लिम स्त्रियांची कथा या शॉर्ट फिल्ममध्ये दाखवण्यात आली आहे. तिथल्या स्त्रिया आपलं शरीर पूर्णपणे झाकलं जाईल असा काळ्या रंगाचा बुरखा घालतात, ज्यात डोळे सोडाच पण पायाचं नखही दिसत नाही. मिडल ईस्टमधील स्त्रियांना आपल्या नवऱ्याशिवाय घराबाहेर जाणं तर सोडाच, पण परपुरुष समोर असूनही त्याच्या प्रश्नांची उत्तरं देण्यास परवानगी नसते आणि हे सत्य हा चित्रपट दाखवतो. एका बुरख्यामुळे नवरा आपली बायको कशी हरवतो आणि त्यासाठी तो काय खटाटोप करतो हे यात पाहायला मिळतं. आणि याच चित्रपटाकडून इन्स्पायर होऊन लापता लेडीज तयार करण्यात आला होता. तुम्ही हे फिमेल सेंट्रिक चित्रपट पाहिलेत का? आणि तुम्हाला फिमेल सेंट्रिक चित्रपटांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.